प्रेक्षक हो नमस्कार. भारतीय संस्कृती ही हृदय आणि बुद्धी यांचं पूजन करणारी संस्कृती. उदार भावना आणि निर्मळ ज्ञान यांच्या योगानं जीवन सुंदर करणारी अशीच ही मराठी संस्कृती. दर्शक हो, जगामध्ये जे जे सत्य दिसेल ते घेऊन सत्य आणि सुंदरता यांना फुलवणारं एक ज्ञानपीठ म्हणजेच MIT विश्वविद्यापीठ. या विद्यापीठाचे निर्माते आणि आपली संस्कृती, धर्म, अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं जपणारे आणि तिचा अखंडपणे प्रचार आणि प्रसार करणारे कर्मयोगी, ज्ञानयोगी, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर सरांच्याच संकल्पनेतून साकारलेलं हे Vishwashanti Darshan हे चॅनल. तुम्हा सर्वांना Vishwashanti Darshanकडून गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. शुभारंभ करी शकगणनेचा, करुणी पराभव दुष्टजनांचा, शालिवाहन नृपती आठवा, चैत्र मासीचा गुढीपाडवा. किरण कोवळे रविराजाचे, किरण कोवळे रविराजाचे, उल्हसित करते मन सर्वांचे. प्रेम भावना मनी साठवा, हेच सांगतो गुढीपाडवा, हेच सांगतो गुढीपाडवा. शिशिरातील पानझडीनंतर ऋतुचक्रानं अलगदच बदलावं आणि पर्णहीन वृक्षांना नवचैतन्याची जणू चाहूल लागावी, रंगांची उधळण करत फुलांनी डोलावं आणि वृक्षांचं हे पुष्पवैभव पाहताना आंब्याच्या मोहराचा येणारा सुगंध मनमुराद घ्यावा. नवऋतूच्या या आगमनाची चाहूल अर्थातच आपल्या लाडक्या वसंत ऋतूचं हे आगमन. कोकिळेचे मंजूळ स्वर म्हणजे जणू राग वसंत. अशा या सर्जनशील निसर्गाच्या रंग, रूप, गंध, नाद आणि स्पर्शातील शालीनता म्हणजेच हा वसंत ऋतू. सृष्टी जणू आनंदानं रंग उधळते आहे आणि तिच्या सुंदर रंगानं वसंताचं हे आगमन होतंय.
ऋतु बसंत आला, ऋतु बसंत आला.
चैत्र मास फुलू लागतो आणि सुंदर पल्लवी फळा फुलांनी हा निसर्ग आपल्याला आजपासून जणू नटलेला दिसू लागतोय. मित्रांनो, वसंत ऋतूच्या आगमनाच्या नांदीनं येणारी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, शालीवाहन शकाचा हा प्रारंभ.
हा दिवस नुसताच विशेष नाही, तर विश्व उत्पत्तीच्या क्षणांचा तो साक्षीदार देखील आहे. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर ब्रह्मदेवानं चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी या विश्वाची उत्पत्ती केली. एका पौराणिक कथेनुसार मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांनी रावणाचा पराभव करून असुरी शक्तींचा नाश केला आणि 14 वर्षांचा वनवास संपवून माता सीतेला अयोध्येसी परतवले.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी.
हा दिवसच त्या काळी लोकांनी दाराला तोरणं, पताका लावून विजयाची गुढी उभारून साजरा केला. त्याच दिवसापासून गुढीपाडव्याची ही प्रथा प्रस्थापित झाली. सर्वांग सुंदर वर्षारंभाचा साज चढवून प्रसन्न करणारा, सर्वांना आनंद देणारा हा वर्षारंभाचा गुढीपाडवा तो आजचा दिवस. मराठी नववर्षाचा प्रारंभ आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जाणारा हा पाडवा जीवनात काय साध्य करायचं आहे याचं गुढी हे प्रतीक आहे. गुढीपाडवा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येत असल्यानं त्या दिवसाला प्रतिपदा असं म्हटलं जातं. प्रत्येक पाऊल आणि प्रत्येक क्षण हा ईश्वर प्राप्तीसाठी घालवण्यासाठी आणि समर्थपणे पुढे जाण्यासाठी प्रत्येक क्षण हा मौल्यवान आहे. त्याचं मूल्य समजण्याकरता प्रत्येक क्षणाला ही संधी मिळते. ते जाणून आपण आपलं जीवन जगलं पाहिजे असंच जणू ही प्रतिपदा सांगते. अशी ही दारी गुढी उभारून ब्रह्मध्वजाचं पूजन करीत सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव याच्या नमनाचा वर्षारंभीचा हा आजचा दिवस. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करीतो ब्रह्मे पुराणे असे, अयोध्येसी वनवासाहुनी राम पुन्हा परत असे, राम पुन्हा परत असे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत ते करीती, गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत ते करीती. आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमासही वेदातील हो नावे, पंचांगाचे पूजन सर्वही करीती मनोभावे. सरस्वतीस गंध अन पाटी ही पूजिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. साखरमाळ कडुलिंबाची पाने फुलमाळा, गढू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकू केशर टिळा.
आदराने ब्रह्मध्वज या गुढीस संबोधिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळूनी कडुलिंबाचा टाळा, कडू रसाचे सेवन करूया गूळ अन जिरे घाला. गुढीपाडवा सण हा पहिला वर्षाचा हो करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. गुढीपाडवा चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती. प्रेक्षक हो, असा हा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध असा गुढीपाडवा. नैसर्गिक बदलाचं स्वागत करणाऱ्या या गुढीच्या उभारणीतील प्रत्येक गोष्टीला अध्यात्म आणि विज्ञानाचं वरदान लाभलेला हा गुढीपाडव्याचा वर्षातला पहिला सण. निसर्गातील रंगांची उधळण करत आपल्या आयुष्यात उत्साह आणणारा हा गुढीपाडवा सर्वांनी आनंदानं साजरा करूया. आनंदाचं उधाण आणि नव्या सुखाची, नव्या अपेक्षांची नवी सुरुवात म्हणजेच आजचा गुढीपाडवा. आपण सारेच जण सुखात आनंदात राहा याच आजच्या दिनी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आपल्या हृदय मंदिरामध्ये आपण आज नामाची गुढी उभारूया आणि कृतिशील भक्तीसाठी मूर्त स्वरूप अशा गुढीची मुहूर्तमेढ आनंदानं करूयात आणि नवचैतन्यानं, उत्साहानं या नवीन वर्षाचं स्वागत करूया. जुन्यास कोणी म्हणते सोने, जुन्यास कोणी म्हणते सोने, कालबाह्यते सोडून देणे, नव्या मनूचे पाईक व्हा, हेच सांगतो गुढीपाडवा, हेच सांगतो गुढीपाडवा. नववर्षाचा सण हा पहिला, नववर्षाचा सण हा पहिला, आज वसंत ऋतूने सुरू जाहला, पण करूया मनी नवा, हेच सांगतो गुढीपाडवा, हेच सांगतो गुढीपाडवा. प्रेक्षक हो, तुम्हा सर्वांना आजच्या गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा Vishwashanti Darshan कडून मनापासून शुभेच्छा. नमस्कार.